गोंदिया शहराच्या सूर्याटोला भागात राहणारी महिला फेब्रुवारी 2023 मध्ये माहेरी आली असताना तिच्या पतीने देखील 15 फेब्रुवारी 2023 ला सासरी येत पत्नी तसेच 5 वर्षीय मुलगा आणि सासऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना जिवंत जाळले होते. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला काही तासातच अटक केली होती. हा प्रकरण न्यायप्रविष्ट असताना आज गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयाने आरोपी किशोर शेंडे याला फाशीची शिक्षा सुनावली आहे. ही घटना 15 फेब्रुवारी 2023 ला घडली होती. या प्रकरणी विविध सामाजिक संघटनांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली होती. या संदर्भात गोंदियात कॅन्डल मार्च देखील काढण्यात आला होता. हे प्रकरण गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयात सुरू असताना अखेर या प्रकरणी आज 9 मे 2024 ला गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयाने आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली आहे. तर हा निकाल कन्फर्मेशन करिता हायकोर्टात जाणार असून तिथून ही शिक्षा अंमलात येणार असल्याची माहिती सरकारी वकील विजय कोल्हे यांनी माध्यमांना दिली आहे. तर या प्रकरणाची गंभीरता पाहता या प्रकरणात सरकारी वकील म्हणून नागपूर कोर्टात काम करत असलेले सरकारी वकील विजय कोल्हे यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांनी या प्रकरणात आरोपीला शिक्षा सुनावण्याकरता महत्त्वाचे पुरावे देत युक्तिवाद केल्याने आज हा निकाल मार्गी लागला असून मृतकांच्या कुटुंबियांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे.
आज प्रथम तदर्थ न्यायाधीश श्री लवटे साहेब यांनी आरोपी किशोर शेंडे याला कलम 302 अन्वये याच्यामधले जे मृतक होते <clears throat> आरती, त्याच्यानंतर जय आणि देवानंद मेश्राम या तिघांनाही जाळून ठार मारल्याप्रकरणी फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. आणि या केसमध्ये ही रेअरेस्ट ऑफ रेअर केस का होती, यामध्ये या आरोपींनी त्यांना तिघांनाही ते स्वतःचे त्याचे जवळचे नातेवाईक होते, त्यांना जाळून त्यांनी मारून टाकलं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी होती की ते तिन्ही जे विक्टीम होते ते डिफेन्सलेस होते, कारण एक 4 वर्षाचा मुलगा होता, एक त्याची पत्नी होती 30 वर्षाची स्त्री, आणि तिसऱ्या व्यक्ती जे देवानंद होते त्याचे सासरे ते <clears throat> पॅरालिटिक होते. त्यामुळं ही दुर्मिळातली दुर्मिळ घटना होती, म्हणून न्यायालयाने सारासार विचार करून आज या केसमध्ये गोंदियाच्या जिल्हा निर्मिती झाल्यानंतर त्यांच्या इतिहासातली पहिली फाशीची शिक्षा आहे.
आरती किशोर शेंडे त्यांची मी वहिनी लागतो आणि ममताबाई मेश्राम आमच्या घरासमोर राहत होते, ती आपल्या माहेरी आली होती. तिला खूप तिचे घरचे जे नवरा होता त्यांना खूप त्रास करत होते, तर त्यामुळे ते 2 महिन्याच्या पासून आमच्याकडे सुरटला राहत होती. त्या दिवशी 14 तारखेला फेब्रुवारीला ते रात्री आले, रात्री 12 वाजता पेट्रोल टाकून त्यांनी आग लावली आणि त्यामुळे ते आरती मरम जाग्या आरती आणि ते तिचे वडील होते ते जाग्यावरच मरण पावले आणि आरती आणि तिचा मुलगा जय त्याला नागपूरला नेण्यात आले. काही दिवसां एक दिवसाच्या नंतर तो मुलगा मरण पावला ना, 8 दिवसाच्या नंतर ते आरती मरण पावली. पण त्यामुळे आम्हाला काही न्याय मिळाला नव्हता. आता एक वर्षा एक 14 महिन्याच्या नंतर आम्हाला न्याय मिळाला आहे. त्याला फाशीची शिक्षा झाली आहे आणि त्याच्या आत्म्याला आरती आणि जय आणि देवाराम मेश्राम यांच्या आत्म्याला संतोष झाले आहे. पण आमचा एक अशी इच्छा आहे की जे न्याय मिळाला आम्हाला तो न्याय कायम राहिला पाहिजे आणि त्याला फाशीच झाली पाहिजे.
किशोर श्रीराम शेंडे हा जो याच्यातला आरोपी आहे, तर याने गेल्या वर्षी 2023 फेब्रुवारीमध्ये आपला लहान मुलगा, पत्नी आणि सासरे या तिघांचा पेट्रोल ओतून त्यांचा जाळून त्यांची हत्या केली होती. तिहेरी हत्याकांडाने पूर्ण शहर हादरलं होतं. सूर्यटोला नावाची जी जागा आहे, रामनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी वस्ती आहे, तिथल्या सगळ्या नागरिकांमध्ये एक प्रकारची भीती आणि चिडीचं प्रचंड रोष असलेलं असं एक वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं. आणि अशा परिस्थितीमध्ये याच्यामध्ये योग्य तो तपास केला, आरोपीला ताब्यात घेतलं आणि 1.25 वर्षाच्या आतमध्ये माननीय न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे, ज्याच्यामध्ये मरोस्तोवर फाशीची शिक्षा ही सुनावण्यात आलेली आहे.
तर गोंदिया जिल्हा 1 मे 1999ला निर्माण झाला असून पहिल्यांदा जिल्हा न्यायालयाने गोंदियाच्या इतिहासात आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली आहे, हे विशेष.